हॅलो एव्हरीवन, मी कोमल खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आणि मी आज बनवणार आहे बीटरूटपासून लिप बॉम. तर तुम्हाला माहितीच असेल, बीटरूटमध्ये खूप सारी प्रॉपर्टीज असतात आणि म्हणजे खूप फायदेशीर पण आहे. त्याच्यामध्ये पोटॅशियम असते, विटॅमिन सी असते आणि iron, folic acid, fibre, potassium अशा भरपूर प्रमाणात बीटरूटमध्ये गुणधर्म असतात. तर मी ना काही दिवसापासून डेली खात होते, म्हणजे मॉर्निंगला मी सॅलड बनवून खायची. तर मी असं म्हणजे विचार केला, ह्याचा कलर किती सुंदर आणि किती नॅचरल असतं यार. मग मला असं ट्राय करायचं होतं की आपण असे तर भरपूर सोशल मीडियावरती व्हिडिओज आहेत, पण मला स्वतः ट्राय करायचं होतं. म्हणून मी आज फायनली बनवायला घेतले लिप बॉम. तर ना पहिले मी एक बीट घेतले आणि ते खिसून घेतले आणि जेव्हा त्याचा कलर हाताला लागला होता त्याचा एवढा लाड येत होता, शपथ, खूप म्हणजे खूप एवढा नॅचरल कलर येते ना. आणि मी बनवत असताना बच्चू छोटे नवाब त्यांचं मध्ये मध्ये जास्त किचनवर आजकाल थांबायला शिकलेत. मग नंतर मी पूर्ण खिसून घेतलं, त्याला मिक्सरमधून नाही काढले, फक्त खिसले आणि आपल्या चायच्या चाळणीमध्ये टाकून त्याचा ज्यूस काढून घेतला आहे. आणि ते ज्यूस काढून घेतलं की मग नंतर मी हलक्या आचेवर थोडंसं नॉर्मली गरम केले त्याला आणि त्याच्यामध्ये ना एकच डब्बी छोटी 5 रुपयेवाली वॅसलीनची ॲड केली. तर मला असं वाटलं की म्हणजे जर आपण जास्त प्रमाणात केलो तर जर समजा खराब झालं तर उगं वेस्ट नको नाही ना, म्हणून मी छोटी डब्बी घेतली. तर <laughs> तुम्हाला मी काय बोलत होते हे समजलेच व्हिडिओमध्ये, मी हेच बोलत होते, छोटी डब्बी घेतली आहे. आणि हे ना वाळायला पण जास्त टाईम लागत नाही. जेव्हा ते आपण टाकतो त्या ज्यूसमध्ये तेव्हा हे खूप म्हणजे 2 मिनटाच्या आत, 2 मिनटं पण नाही लागत, काही सेकंदामध्येच हे वितळून जाते. आणि वितळलं की लगेच 2 मिनटामध्ये घट्ट पण होते, जास्त टाईम नाही लागत ह्याला. असं मी थोडंसं टाकून घेतले, पूर्ण डब्बीमध्ये एवढंच होतं. आणि ह्याला मी असं गॅसवर ठेवलं होतं आणि म्हणजे काही सेकंदामध्येच हे पूर्ण वितळून गेलं. आणि वितळल्यानंतर जास्त टाईम नाही लागला. मी भरताना व्हिडिओ नाही बनवला कारण बच्चू माझ्या साईडलाच थांबलेला आहे आणि म्हणून मला म्हणजे व्हिडिओ बनवता नाही आला. तर मी पूर्ण डब्बीमध्ये भरून घेतले आणि शपथ एवढा सुंदर कलर हाताला लागला होता, हे बघून असं खायची इच्छा होत होती, असं एवढं मस्त वाटत होतं. तर मी पहिले टिश्यू पेपरनं पूर्ण, पहिले मी लिप बॉमच लावलेलं होतं, ते क्लीन करून घेतलं. म्हणजे असं नको ना, म्हणजे तुम्हाला बघणाऱ्यांना असं वाटायला पाहिजे की अरे हां, हिनं म्हणजे अगोदरच काहीतरी लावले आणि त्याच्यामुळं लिप रेड दिसत आहेत. म्हणून मी पहिले टिश्यू पेपरनं पूर्ण क्लीन करून घेतलं आणि पातेल्यामध्ये जे थोडंसं बुडालं होतं तेच मी माझ्या लिपवर अप्लाय केलं आणि फायनल रिझल्ट तुम्ही बघू शकता. How cute, किती क्यूट आणि किती मस्त नॅचरल कलर आला आहे ना. आणि शपथ जेव्हा ओरिजिनल मी असं लावलं होतं ना, तर म्हणजे असं वाटत होतं एक बरगंडी कलरची लिपस्टिक लावल्यासारखं. पूर्ण लुक चेंज झालं होतं. आणि बेस्ट म्हणजे बेस्ट मोमेंट ह्याच्यामध्ये काय होता माहीत आहे? जेव्हा मी हातावर असं लावून बघितलं तेव्हा ते म्हणजे ट्रान्सपरंट आहे एकदम, हाताला लागत पण नव्हतं. मग हे बघून तर मी शॉकच झाले, कारण वॅसनेलमध्ये आपण बीट मिक्स केले आणि ते थोडंसं म्हणजे लागायला पाहिजे ना हाताला, पण नाही, ते ओठांवर जेव्हा आपण अप्लाय करू ना तेव्हा नाही लागत ते, एकदम म्हणजे असं मस्त आहे, नॅचरल आणि खूप खूप म्हणजे अमेझिंग. तर नक्की नक्की एकदा ट्राय करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक करा. बाय.